नागपूरच्या शांतमय वातावरणात खळबळ उडवणारी घटना. भाजीच्या ठेल्याच्या वादातून थेट फायरिंग आणि खून. 6 जणांच्या टोळीने रात्रभर दहशत माजवली आणि एकाचा जीव घेतला. आता 3 आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून हा वाद भाजीचे ठेले लावण्याच्या कारणावरून निर्माण झाला, असा धक्कादायक खुलासा पोलीस उपायुक्त राहुल मदने यांनी केला आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं असून मानकापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा प्रकार घडल्यामुळे पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला आहे.
भाजी बाजारामध्ये गोळीबाराची घटना घडली आहे, हत्या झाली, जखमी झाले लोक. नेमक्या घटना काय, किती गोळ्या चालल्या आणि किती लोक जखमी?
आणि याच्यामध्ये जी काही घटना 10, 10:15च्या दरम्यान या ठिकाणी घडली, मानकापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये जो बाजार लागला जातो गोदनीच्या गोदनी एरियामध्ये, त्या ठिकाणी ही घटना 10 ते 10:15च्या दरम्यान ही घटना घडलेली आहे. आणि ही घटना प्राथमिक जो आम्हाला चौकशीमध्ये जे निष्पन्न झालेलं आहे त्याच्यामध्ये ही घटना ही भाजीचे ठेले लावण्यावरून त्या ग्रुपमध्ये झालेले आहे. कारण मृतक ह्याचे 3-4 ठेले तो नेहमी बाजारात लावतो. त्यानंतर जे आरोपी आहेत ते आरोपी हे भाजी मंडईचे काम करतात आणि हा वाद मंगळवारी बाजारापासून सुरुवात झाल्याचं प्राथमिक त्यांनी निष्पन्न झालेलं दिसून येते. त्याच्यामध्ये आम्हाला आतापर्यंत एकूण 6 आरोपी निष्पन्न झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये 3 आरोपी अटक आहेत, 3 आरोपी फरार आहेत. इतर कोणी याच्यामध्ये कॉन्फरन्सिंग केलेली आहे का त्याचा पण आम्ही शोध घेत आहोत. आणि आता आमच्याकडे जे काही फायरिंगचं शस्त्र वापरलेलं आहे, एक अग्निशस्त्र आमच्याकडे आहे आणि 3 इतर वेपन आमच्याकडे आम्ही जप्त केलेले आहेत. आणि जो मृतक आहे त्याचा मृतकचं PM सध्या सुरू आहे आणि मृतकसोबत जो त्याच्याकडे काम करणारा एक मोहम्मद सुलतान आहे त्याला सुद्धा गळ्याला गोळी चाटून गेलेली आहे, पण त्याची तब्येत व्यवस्थित आहे, त्याला डिस्चार्ज पण केलेला आहे. नाही, याच्यामध्ये प्राथमिकता जे आम्हाला माहिती मिळाली आहे त्याच्यामध्ये 2 अग्निशस्त्राचा वापर केलेला प्राथमिक ह्याच्यात दिसून येतो आणि इतर जे 3 जप्त केलेले आमच्याकडे सत्तूर, चाकू या टाईपचे वेपन आहेत. इतर आणखी 3 आरोपी अटक होणे बाकी आहे, त्यामुळे त्यांच्याकडे इतर शस्त्र निष्पन्न होण्याची शक्यता आहे. हा सोहेल खान नाव आहे, हा सदर मंगळवारी एरियामध्ये राहणारा हा 31 वर्षाचा युवक आहे आणि याच्यामध्ये यापूर्वी 2019मध्ये मानकापूर पोलीस स्टेशन हा सोहेल खानवरती फायरिंग केल्याचा जो गुन्हा दाखल आहे त्याच्यामध्ये लकी खान हा फिर्यादी होता आणि त्याचं त्या संबंधी रेकॉर्ड उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये जे अटक आरोपी आहेत त्याच्यामध्ये त्या गुन्हेगारांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे, त्यांच्यावर सुद्धा सक्करदरा, वाठोडा, हुडकेश्वर या पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत.
तर हा
नाही, त्याच्या अनुषंगाने प्राथमिक चौकशी तसं आतापर्यंत निष्पन्न झालेलं नाही, पण ते तपासात जे काही निष्पन्न होईल ते आम्ही शेवटपर्यंत त्याचा तपास करू.
2 अग्निशस्त्र, चाकू व सतूर पोलिसांनी जप्त केला असून मृतक सोबत असलेल्या मित्राच्या गळ्यालाही गोळी लागली होती. सुदैवाने तो वाचला असून त्याला रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आले. मुख्य आरोपी बाळू मांजरे यांच्यासह तिघांना अटक करण्यात आली आहे, तर तिघे अजूनही फरार आहेत. गुन्हेगार पोलिसांच्या जाळ्यात अडकून लागले आहेत. मात्र नागपूर शहर पोलीस पुन्हा असा प्रकार घडू नये यासाठी प्रशासनाने कडक पावले उचलण्याची गरज आहे.